आपले स्वामी बोलतात, काय रे ब्राह्मणा, आम्हाला ओळखतो की नाही? अरे, तू आमचा भक्त आहेस. गाणगापुरात आमची सेवा करून रोगमुक्त झाला होतास. अरे, तू पूर्वी सत्पुरुषांचा छळ केला होतास, म्हणून तुला हरणाचा जन्म मिळाला. स्वामी लीला. स्वामी महाराज हिमालयात असताना एका गुहेच्या शेजारी असलेल्या वृक्षाखाली स्वस्वरूपाच्या आनंदात रममाण झालेले होते. स्वामी भक्त हो, त्याच परिसरात एक हरणाचे जोडपे आणि त्याचे एक छोटंसं गोंडस पिल्लू राहत होते. त्याच वेळेला हरणाच्या पिल्लाची आणि जोडप्याची चुकामुक होते. हरणाचे पिल्लू उड्या मारत मारत दूर जंगलात दिसेनासे होते. आपलं बाळ दिसत नाही हे बघून हरणाचे जोडपं व्याकुळ होऊन त्याला सैरावैरा शोधू लागतं. असो, इकडे चार शिकाऱ्यांची नजर ह्या छोट्याशा गोंडस हरणाच्या पिल्लावर पडते आणि बंदूक हातात घेऊन ते त्याचा पाठलाग करू लागतात. हरणाचे पिल्लू जीव मुठीत धरून रस्ता मिळेल तिकडे पळण्यास सुरुवात करते. तो त्याला स्वामी महाराज झाडाखाली बसलेले दिसतात. स्वामींना बघताच ते हरणाचं पिल्लू थेट स्वामींच्या मांडीवर येऊन बसते. स्वामी त्याला दोन्ही हाताने प्रेमाने कुरवळतात, त्याच्यावरून मायेने हात फिरवतात. असो, इकडे हे चार शिकारी त्या पाडसाचा पाठलाग करत करत स्वामींच्या जवळ येतात. त्या पिल्लाला आमच्या स्वाधीन करा असे ओरडून सांगतात. पण स्वामी भक्त हो, स्वामींनी त्यांना काहीच प्रतिसाद देत नाही. स्वामींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. स्वामी भक्त हो, हरणाच्या गोंडस पिल्लाच्या डोळ्यात आपण प्रत्यक्ष परब्रह्माच्या कुशीत असल्याची एक प्रकारची निडरता शिकाऱ्यांना स्पष्ट दिसत होती. असो, आता मात्र शिकारी चवताळतात आणि जोराने हवेत गोळी झाडण्यास सुरुवात करतात. स्वामी भक्त हो, त्यांच्या कोणत्याही कृत्याचा ना स्वामींवर परिणाम होत होता ना त्या हरणाच्या पाडसावर. असो, आता मात्र स्वामींनी एक लीला केली. स्वामींनी त्या शिकाऱ्यांच्या दिशेला दोन खडे फेकले, तो चमत्कार झाला. चारही शिकारी हातात बंदूक घेतलेल्या अवस्थेत तटस्थ झाले. त्यांचे शरीर काष्ठाप्रमाणे कडक झाले. त्यांच्या सर्व हातापायांची हालचाल बंद झाली. आहाहा, स्वामी भक्त हो, काय स्वामींची लीला ही. असो, काही वेळाने स्वामींना त्यांची दैव आली आणि त्यांच्याकडे कृपादृष्टीने बघताच त्यांना पूर्वस्थितीत पुन्हा आणले. स्वामी भक्त हो, ही स्वामींची लीला बघून चारही शिकारांचा अष्टभाव दाटून आला. त्यांनी स्वामींच्या चरणी लोटांगण घातले आणि नाक घासून माफी मागितली. तेव्हा स्वामी त्यास उपदेश केला की सर्व भूतमात्रांबद्दल प्रेम भाव ठेवा आणि जाण्यास सांगितले. असो, इकडे हरणाचे जोडपे त्यांच्या पाडसाला शोधत शोधत स्वामींच्या जवळ येतात. तो स्वामी त्यातील हरणाकडे बघून बोलतात की, काय ये ब्राह्मणा, आम्हाला ओळखतो की नाही? अरे, तू आमचा भक्त आहेस. गाणगापुरात आमची सेवा करून रोगमुक्त झाला होतास. अरे, तू पूर्वी सत्पुरुषांचा छळ केला होतास, म्हणून तुला हा हरणाचा जन्म मिळाला. स्वामी भक्त हो, स्वामींचे हे वाक्य ऐकताच हरणाच्या डोळ्यांतून अश्रू सुरू झाले हो. त्यानंतर पुन्हा स्वामी त्यास बोलले की आता ह्यानंतर तुम्हाला पुन्हा मानवाचा जन्म मिळेल. त्यावेळेला आम्ही दक्षिण देशात आलो की तुम्हाला पुन्हा भेटेल. स्वामी भक्त हो, कशी स्वामींची लीला, काय आणि कसे वर्णन करावे शब्दच सुचत नाही. असो, यानंतर ते जोडपे आणि छोटंसं गोंडस पाडस आनंदाने उड्या मारत मारत जंगलात जातात. धन्य आहात स्वामी, धन्य तुमच्या लीला. स्वामी बोध. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी बोध.
स्वामी भक्त हो, वरील स्वामी लीलेतून स्वामी आजच्या पिढीसाठी, आपणासाठी हेच सांकेतिक रूपात आधार देत सांगत आहेत की बाळांनो, तुमची माझ्यावर अनन्य भक्ती आहे ना? तुमचा माझ्यावर अतूट विश्वास आहे ना? तर मग निशंक रहा. मी तुमचे त्या गोंडस हरणाच्या बाळाप्रमाणे रक्षण करेल. जीवनात कितीही संकटरूपी शिकारी येऊ देत, तुम्ही फक्त त्या हरणाच्या पाडसासारखं निर्भय होऊन माझ्या कुशीत बसून राहा. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, याची ग्वाही देतो. स्वामी भक्त हो, जाता जाता हेच सांगावेसे वाटते की अहो, वरील प्रसंग बघता हे लक्षात येते की मुक्या प्राण्याला समजते की त्याचा खरा आश्रयदाता कोण आहे. आपण तर विवेकी मानव आहोत, त्यात नशिबाने स्वामींच्या सेवेत आहोत. मग आता कशाचीही भीती बाळगायची नाही, संकटांना डगमगायचे नाही. जीवनात मोठी मोठी कल्याणकारी ध्येय ठेवून कर्म करायचे. आपल्याला यश येणारच हा विश्वास ठेवायचा, कारण आपल्या पाठीशी आता प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी स्वतः आहेत. कारण तेच बोलतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद स्वामी, कोटी कोटी धन्यवाद.